कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू असलेल्या श्रीमत महावाक्य निर्वचनि सोहळ्याच्या निमित्तानं श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय या सप्ताहात परमपूज्य कळमकर बाबा यांचं प्रवचन सुरू असून त्यांचे आध्यात्मिक विचार आणि रहस्य उलगडणारे निरूपण भाविकांसाठी मार्गदर्शक ठरत आहे प्रवचन बोलताना कळमकर बाबा म्हणाले की पैशाने औषध मिळतात पण आरोग्य मिळत नाही संपत्ती असूनही भगवंताच्या सेवेसाठी जर ती वापरली जात नसेल तर त्या संपत्तीचा उपयोग नाही त्यांनी सांगितलं की साधू संतांच्या मुखात अन्न घालणं हेच खरं पुण्य आहे संपत्तीचा उपयोग योग्य ठिकाणी झाला पाहिजे अन्यथा तिची किंमत नाही ते पुढे म्हणाले की आजकाल लोक फक्त कार्यक्रम आयोजित करतात आणि साधू संतांसाठी भोजनाचा प्रबंध करतात पण त्यामागील खरी भावना समजून घेत नाही आता आश्रम स्थिर झाले आहेत त्यामुळे कुठलाही साधू तुमच्या दारात येणार नाही त्यामुळे स्वतःहून त्यांना शोधून त्यांच्या सेवेसाठी काहीतरी करणं गरजेचं आहे हा भव्य सोहळा प्रकाश घुगे आणि त्यांच्या परिवारानं आयोजित केला असून तो संपूर्ण महिनाभर कोटमगाव कन्हैया नगरी येथे सुरू राहणार आहे या निमित्तानं दररोज प्रवचन भजन संध्या आयोजित करण्यात आल्या आहेत भाविकांनी या भक्तिमय वातावरणाचा लाभ घ्यावा आणि श्रीमद भागवत कथेमधील आध्यात्मिक संदेश आत्मसात करावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलंय असंदिग्धम म्हणजे संशय रहित तस उदाहरणार्थ आता आमच्या घरी समजा फोन आहे लँडलाईन वर फोन आला आणि छोट्या मुलीनं उचलला ना आमच्या मी आल्यानंतर बाबा फोन आला होता कुठून आला बेटा काय माहित नाही बघ कुठून आलता पण आलता मात्र फोन बरं काय म्हणले फोन करणार आहे ते म्हटले तुम्हाला कोणा तरी तारखेला कोणा तरी महिन्यामध्ये आणि तरी गावाला कार्यक्रम आहे पोचन कमी अजिबात पोहोचणार नाही का कारण तारीख माहीत नाही तारीख पक्की नाही गाव पक्का नाही वेळ पक्की नाही दिवस पक्का नाही हे का माणसाचं नाव पक्का नाही कुठे पोहोचणार आपण हे संदिग्ध झालं म्हणजे या बोलण्यामध्ये संशय आहे मला काहीच कळलं नाही तिने निरोप मला दिला पण निरोप मात्र कळला नाही लक्षात ठेवा सूत्र असं नाही आहे सूत्र रहित बोलतो असंदिग्धम तिसरं लक्षण त्याच सारवत थोडक्यात सांगतोय तुम्हाला सारवत म्हणजे सार आहे त्याच्यामध्ये असार नाही आपल्याकडे बोलण्यामध्ये असारच आहे तास प्रवचन केलो अबा बाबा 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 काय प्रवचन केलं आणि एखाद्याने विचारलं काय तत्व सांगितलं बाबा म्हणजे काय माहिती अरे मग मा काही समजलंच नाही नुसते रिकामे गेले ना कळलं पाहिजे तर ठीक आहे नाही तर काय अर्थ आहे त्या गोष्टीला दोन तास वाया घातले की नाही सारवत म्हणजे सार असार आहे आपल्या बोलण्यामध्ये असार असतो लक्षात ठेवा संतांच्या बोलण्यामध्ये सार आहे भगवंताच्या बोलण्यामध्ये कारण का मोजक्या शब्दामध्ये सांगता येत आणि जिथे बोलण्याची गरज नाही तिथे नुसतं सांगता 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 की नुसत्या एखादा माणूस बसला कोणीतरी मोठे अधिकरण आले आल्यानंतर बाबांना मोठ्या अधिकरणाला भेटायचे आणि त्यानं जवळ माझ्यासारखा यणत शिष्य आहे आणि त्याला असं केलं काय केलं लक्षात आणून तुमच्या असा हात केला म्हणजे काय पाहिजे असा हात केला तर काय पाहिजे सुपारी शिष्याला कळलं पाहिजे शास्त्रीय भाषेमध्ये अंगाचं वळण जाणून लक्षात आता त्याला जर ते कळलं तर ठीक आहे नाही कळलं तर ते गेलं बाहेर एवढा मोठा दगड आणला ते घाल नाही डोक्यात सारवत सारवत पाहिजे म्हणजे

सज्जन आहात तुम्ही ख्रिश्चन बांधवाला नेऊन देणार सांगणार बायबलचं सा पान आहे तुमच्या धर्माचं आहे याचं अवमूल्यन होऊ नये हे पायदळी पडलं होतं हे सांभाळा नाही का सज्जन तर समजा एखादा ख्रिश्चन माणूस आहे आणि तो रस्त्यान चालला आणि भगवद्गीतेचं एखादं पान पडलेलं त्याला दिसलं मग भगवद्गीतेचं पान त्यानं उचललं सज्जन जर माणूस आहे तर तो आपल्या हिंदूकडे येईल आणि सांगेल हे तुमच्या हिंदू धर्माचं भगवद्गीतेचं पान आहे त्याला सांभाळून ठेवा कारण हे फार महत्वाचं आहे पायदळी नाही पटलं पाहिजे असं तो सांगायला लागला आपल्याला आणि मग त्यावेळेला सज्जन आहे तर ते हिंदूजवळ लिहून लिहिले बरोबर आहे पण मला एक सांगा आपण कोणी का असताना रस्त्यात चाललो आणि दोन हजाराची कर्करीत नोट आपल्याला रस्त्यावर सापडली काय दोन हजार रुपयाची करकरीत नोट आपल्याला रस्त्यावर सापडली कोणाला नेऊन देणार रिझर्व्ह बँकेला त्याच्यावर रिझर्व्ह बँक बँक गेले ना मग रिझर्व्ह बँकेला देणार का आपण नाही देणार का देणार नाही कारण त्याच कारण त्याच मूल्य भारतीय मूल्य आहे भारतात कुठेही चालते ती नोट काय भारतामध्ये काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत मुंबई पासून कलकत्त्या पर्यंत कुठंही चालते ती नोट लक्षात ठेवा आणि म्हणून त्याचं मूल्य भारतीय मूल्य आहे हे आम्हाला कळलं पाहिजे या सूत्रामध्ये वैश्विक मूल्य आहे विश्वाच कल्याण या सूत्रामध्ये साधला गेलेलं आहे विश्व तो मुखम असतो व सखोल आहे वरवर नाही सखोलय असतो व सखोल कसा आहे स्वामी चक्रधर महाराज फार सुंदर दृष्टांत देतात तो दृष्टांत म्हणजे कोणी एक थरीवर बसलेला आहे आणि मोठा डोहा आहे आणि त्या डोहामध्ये नितळ निर्मळ पाणी आहे आणि खाली त्या पाण्याच्या वितळपणामुळे खाली खडे दिसतात चांगले चमकतात खडे मग आता थडीवर एक बसलेला आहे दुसरा एक आला अरे वा म्हणला हे खडे तर लय चांगले आहेत हे घेऊन जाईल आणि बाजारात विकन हिरे म्हणून त्याला हात घातला हात जात नाही इतका मोठा हात घातला हात जाईन कोण बुडायला आलं म्हणलं हात जाते पाय घातला पायाला येईन म्हणला कड्या पायाला येण कपडे काढले उडी मारली खाली जायला लागलो कि अजून जाते पण येईन भुजकाळ्या मारून तोंडात पाणी गेलं नाकात पाणी गेलं वर आलं पंचार भुजकाळ्या खाल्ल्या वर आलं थडीवर बसलं होतं ते लागलं हसायला काय थडीवर जे बसलेलं होतं ना ते लागलं हसायला बाबा सारखे माणसं आधी कर्ण हे थडीवर बसलेले पोहून पोहून त्या ब्रह्मविद्येमध्ये थडीवर बसलेले आपल्या सारखे भुचकड्या मारतात आत्ता पाठ करतो करतो लगेच लोकांना सांगतो आत्ता त्याला काय लगेच विद्वान बनतो सांगायला तरी काय थडीवर बसलेला जो असतो ना तो म्हणतो तो हसतो कसा हसतो तो म्हणतो आगा हे आक्षोप्य उदक हो आहे किती जरी उड्या मारल्या आतमध्ये नाही पोहोचू शकत याचा अंत नाही लावू शकत ब्रह्मविद्येचा अंत आजपर्यंत कोणाला लागलेला आहे का म्हणले असतो प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर दिशा न्यूज नाशिक रोड